नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर शंभर गावरान कोंबड्यांसाठी दिवसाला किती खाद्य लागते? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर शंभर गावरान कोंबड्यांसाठी दिवसाला किती खाद्य लागते आणि हे खाद्य उपलब्ध करण्यासाठीचा खाद्य खर्च दिवसाला किती येऊ शकतो आणि अशा पद्धतीचं खाद्य की ज्या खाद्यामुळे एकीकडे आपला खाद्याचा खर्च आटोक्यात राहिला पाहिजे तर दुसरीकडे आपल्या गावरान कोंबड्यांची ग्रोथ ही त्या ठिकाणी जोमदार झाली पाहिजे व त्याचबरोबर आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन त्या ठिकाणी वाढलं पाहिजे, आपल्या गावरान कोंबड्यांचं वजन देखील वाढलं पाहिजे. मग असा कोणता तो फॉर्म्युला आहे की ज्यामुळे शंभर गावरान कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी होईल, त्याचबरोबर आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढेल, आपल्या गावरान कोंबड्यांचं वजन वाढेल आणि आपल्या गावरान कोंबड्यांची ग्रोथ जोमदार होईल, आपल्या गावरान कोंबड्यांवरती कसल्याही प्रकारचा आजार येणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया की शंभर गावरान कोंबड्यांना दिवसाला खाद्य किती लागते आणि असा कोणता उपाय, असा कोणता त्या ठिकाणी पर्याय की ज्याचा वापर केल्याने कमीत कमी पन्नास टक्क्यांपर्यंत आपला खाद्य खर्च या ठिकाणी कमी होऊ शकतो. तर हा फॉर्म्युला पाहण्यासाठी आणि स्वतःच्या फार्मचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा.
राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सर्वांना आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायला त्या ठिकाणी टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर शंभर गावरान कोंबड्यांसाठी दिवसाला किती खाद्य लागते, या खाद्यासाठी किती खर्च येतो आणि असा कोणता फॉर्म्युला आहे का की ज्यामुळे आपण हा खाद्य खर्च नियंत्रणात आणू शकू आणि त्याचबरोबर आपल्या कोंबड्यांचं जे वजन आहे ते अबाधित राहील, अंडे उत्पादन त्या ठिकाणी वाढेल, शिवाय ग्रोथ चांगली राहील आणि आपल्या कोंबड्यावरती आजार अजिबात येणार नाही. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या या सर्व प्रश्नांची मी सविस्तर उत्तरे देणार आहे, म्हणून व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, एवढीच आपल्या सर्वांना मनापासून कळकळीची विनंती. मित्रांनो, आता एक एक करून आपल्या प्रश्नांची उत्तरे देतो. तर बघा मित्रांनो, तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की आजवर आपल्याला सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, पण मित्रांनो इथून पुढे सांगणार आम्ही, शिकवणार आम्ही आणि ज्या व्यक्तीला तुम्ही मनातलं सांगू शकता असा व्यक्ती, असा भाऊ, असा सखा तुमचा मी, तुमचा मित्र मी. तर मित्रांनो, आता आपण काय केले बघा, चांद्यापासून बांध्यापर्यंत जे काय कुक्कुटपालक बांधव आहे ज्यांना गावरान कुक्कुटपालन करायचंय, पण आता त्यांना कसं करायचं, शेड कसा बांधायचा, खाद्य खर्च कसा कमी करायचा, या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन आम्ही देणार. कारण आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे मित्रांनो. ज्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये, लक्षात घ्या, काळजीपूर्वक ऐका, ज्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मार्गदर्शन केलं जाणार आहे. या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये खाद्याचा खर्च कसा कमी करायचा याबद्दल पूर्ण सहकार्य केलं जाणार आणि खाद्य खर्च कमी करून दिला जाणार. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की शेड कसा बांधायचा, शेडची दिशा कशी असायला पाहिजे, कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात शेड कसा निर्माण करायचा आणि या कमी जागेतील शेडमध्ये जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्लं कशी बसवायची याबद्दल तुम्हाला माहिती दिली जाणार. त्यानंतर मित्रांनो, कोंबडी आणि पिल्लं यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल पूर्ण मार्गदर्शन केलं जाणार.
आणि एवढं करून सुद्धा आपल्या गावरान कोंबड्यांवरती आणि पिल्लांवरती समजा कोणता आजार आलाच तर तात्काळ कोणता औषधोपचार करायचा याबद्दल सुद्धा पूर्ण मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी केलं जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडीची जी पिल्लं आहेत त्यांची ब्रूडिंग कशी करायची, त्यांची फीडिंग कशी करायचं, त्यांचं लसीकरण कसं करायचं याबद्दल पूर्ण सहकार्य आपल्याला या ठिकाणी केलं जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो लक्षात ठेवा की आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले या सर्वांच्या विक्रीसाठी सुद्धा आपल्याला या ठिकाणी सखोल मार्गदर्शन केलं जाणार आहे. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला असं मार्गदर्शन केलं जाणार आहे की ज्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला दुसरा कोणाचा सल्ला घ्यायचा गरज नाही आणि एकदा तुम्ही आमच्या मार्गदर्शनासह पुढे जात राहिले तर जगातील कोणतीच शक्ती गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कधीही वंचित करू शकणार नाही. मग अशा रायझिंग स्टार परभणीच्या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सर आम्हाला पण जॉईन व्हायचे, पण कसं व्हायचं ते पटापट सांगा. जर आपल्याला रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं सामील व्हायचं ते बघा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लखन सरांना कॉल करावा लागतो. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसं लखन सरांना आपण कॉल केला, लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो हा व्हॉट्सअपवर पाठवायला सांगतील. त्यानंतर लखन सर तुम्ही ही पूर्ण माहिती पाठवल्यानंतर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजेच eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवतील. यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. अवघ्या पाचशे रुपयाच्या स्क्रीनशॉटवरती आपलं काम होणार, म्हणजे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन मिळणार आहे तर या मार्गदर्शनामुळे सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधव आमच्यासोबत जोडला जाऊन शंभर टक्के या व्यवसायातून कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. तर मित्रांनो, ही संकल्पना आहे नशीब पालटणारी, ही ट्रेनिंग आहे नशीब पालटणारी. सुखात मी, दुःखात मी, अडचणीत मी, प्रत्येक गोष्टीत मी तुम्हाला सहकार्य करणार. जर खरंच आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे तर आजच मित्रांनो रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा.
तर मित्रांनो, आता तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म्युला सांगतो की शंभर गावरान कोंबड्यांसाठी खाद्य किती लागते आणि कोणतं खाद्य द्यायला पाहिजे ज्यामुळे खाद्य खर्च कमी होईल, ग्रोथ चांगली राहील, अंडे उत्पादन व वजनसुद्धा वाढेल. तर बघा मित्रांनो, जर आपण संपूर्णतः विकतचं खाद्य द्यायचं म्हटलं तर प्रति कोंबडी प्रति दिवस एकशे वीस ग्राम खाद्य लागते. अंड्यावरच्या कोंबडींसाठीचं म्हणतोय मी. तर शंभर गुणिले एकशे वीस म्हणजे बारा हजार ग्राम रोजचं खाद्य लागते. आजच्या कंडिशनला विकतच्या खाद्याचा दर हा कमीत कमी चाळीस रुपये आहे. जर याचंच कॅल्क्युलेशन केलं तर बारा गुणिले चाळीस म्हणजे मित्रांनो जवळपास या ठिकाणी लक्षात घ्या की चारशे ऐंशी ते पाचशे रुपये आपल्याला रोजचे या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता आपल्याला काय पाचशे रुपये खर्च करायला परवडत नाहीत. एवढा खर्च म्हणल्यावर आपण लॉसमध्ये जाणार, कारण गावरान कोंबड्या काही प्रत्येक दिवशी अंडे देत नाही. मग करायचे काय? तर लक्षात घ्या मित्रांनो, जर आपण एक्स्ट्रा बिट या ठिकाणी जर आपली स्किल वापरली तर थोडं आपलं विकतचं प्लस कोरडं प्लस जर आपण घरगुती खाद्य असा एक फॉर्म्युला तयार केला तर तुम्हाला सांगतो या फॉर्म्युलामुळे शंभर टक्के आपण या ठिकाणी यशस्वी होऊ शकतो. मग हा फॉर्म्युला कोणता आहे तर लक्षात घ्या. या फॉर्म्युलाचा विचार केला तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या गावरान कोंबड्यांना जर आपल्याला त्या ठिकाणी घरगुती खाद्यासह झिरो बजेटचं खाद्य द्यायचं तर आपला खाद्य खर्च म्हणजे खाद्याचं कन्झम्पशन वीस टक्क्यानं वाढेल. म्हणजे जिथं एकशे वीस ग्राम गावरान कोंबडी विकतचं खाद्य खाती तर आपण समजा विकतचं काही घरचं काही आणि त्यासोबत जर झिरो बजेटच्या खाद्याचा वापर केला, झिरो बजेटचं म्हणजे कोणतं हो, शेवग्याचे पानं, फुलं, शेंगा, हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंट वेस्टेज, भाजीपाला वेस्टेज यांचा जर वापर केला तर मित्रांनो आपला जो त्या ठिकाणी वापर आहे खाद्याचा तो बारा किलोच्या ऐवजी पंधरा किलोपर्यंत जाणार, कारण प्रति कोंबडीला त्या ठिकाणी एकशे पन्नास ग्रामपर्यंत हे खाद्य आपल्याला द्यावं लागणार. आता तुम्हाला समजलं की शंभर गावरान कोंबड्यांना विकतचं खाद्य हे आपण एकशे वीस ग्राम द्यायला पाहिजे, विकतचं प्लस घरचं प्लस झिरो बजेट असं एकशे पन्नास ग्राम द्यायला पाहिजे. तर मी आपल्या एकशे पन्नास ग्रामच्या फॉर्म्युल्याचंच तुम्हाला विश्लेषण करणार आहे की ज्यामुळं शंभर गुणिले एकशे पन्नास ग्राम म्हणजे जवळपास पंधरा हजार ग्राम म्हणजे पंधरा किलो खाद्य हे शंभर गावरान कोंबड्यांसाठी रोजचं लागणार आहे. मग शंभर गावरान कोंबड्यांसाठी हे रोजचं खाद्य आता जर आपण या याच बाहेरचं आणलं तर पाच सहाशे रुपयाला चाललंय, पण एवढं महाग आपल्याला परवडत नाही, कारण आपला व्यवसाय हा त्या ठिकाणी आपल्याला ही परवानगी देऊ शकत नाही. मग तुम्हाला सांगतो अर्ध्यापेक्षा नाही तर मी चौथ्या भागापेक्षा पंचवीस टक्क्यापेक्षाही कमी खर्च या ठिकाणी तुम्हाला करून सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून दाखवतो. त्यामुळे व्हिडिओसोबत शेवटपर्यंत जोडलेला राहा, प्रत्येक शब्द या ठिकाणी अनमोल आहे.
तर बघा मित्रांनो, आता पहिल्यांदा तुम्हाला पावसाळ्याचं आणि हिवाळ्याचं विश्लेषण सांगतो की बुवा ह्याच्यात काय करायचं. तर वीस किलोचं आपल्याला खाद्य तयार करायचं आहे. वीस किलोचं खाद्य तयार करत असताना दोन किलो लेअर फीड घ्यायचे, दोन किलो घ्यायचं आहे मित्रांनो या ठिकाणी गव्हाचा भरडा, दोन किलो घ्यायचा आहे बाजरी भरडा. त्यानंतर मित्रांनो दोन किलो घ्यायची सुकट, एक किलो अंड्याची टरफर, चार किलो मक्याचा भरडा आणि सात किलो आपल्या गिरणी खालचं जे पीठ आहे मित्रांनो, ज्याला आपण वेस्टेज पीठ म्हणतो, हे पीठ घ्यायचं आहे. आता पहिले समजावून सांगतो की आपला या ठिकाणी खर्च किती होईल खाद्याचा. तर बघा मित्रांनो, खाद्याच्या खर्चाचा विचार केला तर लेअर फीड चाळीस रुपये किलो, चाळीस दोन्ही ऐंशी, दोन किलोचे सुकट वीस आणि वीस चाळीस रुपये, दोन किलोचे चाळीस रुपये, ऐंशी आणि चाळीस एकशे वीस रुपये झाले चार किलोचे. त्यानंतर मित्रांनो आपण मक्याचा भरडा जर पकडला तर हा जवळपास आपल्याला सतरा अठरा रुपये किलो मिळून जातो, म्हणजे चार किलोचे सत्तर रुपये मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या. आता आत्तापर्यंत आपले किती झाले मित्रांनो, ऐंशी रुपये लेअर फीडचे, चाळीस रुपये सुक्कटचे आणि हे सत्तर रुपये, म्हणजे मित्रांनो आपलं जे टोटल कॅल्क्युलेशन बसते तर हे झाले एकशे नव्वद रुपयामध्ये आपलं एकूण खाद्य झालं आठ किलो. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या की आता गव्हाचा आणि बाजरीचा भरडा आपल्याला वीस रुपये किलोच्या आसपास मिळून जातो, कारण मात्रा आणलं तरी चालते, खूप क्वालिटीची गरज नाही. तर वीस चोक चार म्हणजे ऐंशी रुपये इथं चार किलोला लागतील मित्रांनो. म्हणजे आपलं कॅल्क्युलेशन जे आहे ते कसं होते बघा. तर चार किलो आपण या ठिकाणी मक्याचा भरडा वापरला, दोन किलो सुकट, दोन किलो लेअर फीड, आठ किलो झालं होतं. हे चार किलो मिसळा म्हणजे आपलं होईल टोटल बारा किलो कॅल्क्युलेशन. या बारा किलोला लागणारा खर्च एकशे नव्वद प्लस त्या ठिकाणी ऐंशी रुपये म्हणजे लागणारा जो खर्च या ठिकाणी दोनशे सत्तर रुपयापर्यंत झाला आहे. आपला जो खर्च आहे मित्रांनो या ठिकाणी बारा किलोचा. एक किलो अंडे टरफल हे मोफत आणायचे मित्रांनो, यासाठी काय खर्च करायचा नाही. तेरा किलोसाठी एकशे तेरा किलोसाठी सॉरी दोनशे सत्तर रुपये लागले. आता राहिले आपल्याकडे मित्रांनो या ठिकाणी सात किलो, तर सात किलो आपल्याला काय गिरणी खालचं पीठ आणायचं, हे पाच सहा रुपये किलो मिळून जाते. साता पाचा पस्तीस रुपये पकडले तर तीनशे पाच रुपये होतील, पाच रुपये वरचे सोडून द्या तर तीनशे रुपयामध्ये वीस किलो खाद्य या ठिकाणी आपण तयार करू शकतो. आता पंधरा किलो दिवसाला लागते, तर मग ह्यांना टाकायचं कसं आणि किती तुम्हाला सांगतो. तर तीनशे रुपयात आपण वीस किलो हे खाद्य तयार केले, सगळं काही हेच टाकायचं नाही, तर ह्याच्यात पीठ वेगळं तुम्हाला भिजवून घालायचं आणि बाकी तेरा किलो त्या शंभर एम एल खाद्यतेल टाकून द्यायचं आहे. तर हे झालं कॉम्बिनेशन मित्रांनो. आता हे वीस किलो तीन दिवस पुरवायचे, म्हणजे शंभर कोंबड्यासाठी रोजचं सात सात किलोच्या हिशोबाने तुम्हाला द्यायचे, सात किलो किंवा पावणे सात किलोच्या आसपास, जेणेकरून वीस किलो खाद्य हे तुम्हाला तीन दिवस या ठिकाणी पुरेल. आता याच्यानुसार बघितलं तर तीनशे रुपयाचा खर्च झाला आहे. आता आपण जर रोजचं सात किलो दिलं तर आपल्याला पंधरा किलो द्यायचे, पंधरा किलोतून सात किलो गेलं तर मित्रांनो आठ किलो आणखी खाद्य आपल्याला द्यायचं. तर या आठ किलोमध्ये काय करायचं मित्रांनो, हुशारी करायचं, सगळं झिरो बजेट खाद्य आणायचं.
हॉटेल, हॉस्टेल हॉस्टेल रेस्टॉरंट रेस्टॉरंटवरचं वेस्टेज खाद्य म्हणजे फीड वेस्टेज म्हणतो आपण त्याला. त्यानंतर वाया जाणाऱ्या माशांचं खाद्य जे जे शून्य रुपयात मिळते, म्हणजे काय फक्त आणायचा खर्च आहे. त्यानंतर भाजीपाला वेस्टेज शून्य रुपयात मिळते, आणायचा खर्च आहे. उकिरड्यावरती कोंबड्या सोडणं शून्य रुपयात होते. शेवग्याची पानं फुलं शेंगा शून्य रुपयात मिळतात. बी एस एफ खूप कमी दरात मिळतंय. अजोला खूप कमी दरात डेव्हलप करू शकतात. तर या सर्वांमुळं जे आठ किलो आपण या ठिकाणी खाद्य देणार हे झिरो बजेटचं खाद्य. यात कुणाला दहा रुपये, कुणाला वीस रुपये, कुणाला तीस रुपये खर्च येऊ शकतो या असणाऱ्या टोटल याच्यासाठी. मग जर आपण बघितलं तर यानुसार सात किलो ते खाद्य आणि आठ किलो हे खाद्य, एकूण कॉम्बिनेशन पंधरा किलो, म्हणजे तीन दिवसामध्ये आपल्याला किती रुपये लागणार तर तीनशे रुपये कोरड्या खाद्याचे आणि साठ सत्तर रुपये त्या ठिकाणी हे ओलसर खाद्य त्याचे. तीनशे प्लस साठ तीनशे साठ रुपये, म्हणजे दिवसाला खाद्याचा खर्च शंभर गावरान कोंबड्यांचा एकशे वीस रुपयात बसून जाईल. जास्तीत जास्त हा खाद्य खर्च एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपयापर्यंत जाऊ शकतो. म्हणजे प्रति कोंबडी गावरान कोंबडीचा खाद्य खर्च एक रुपये पंचवीस पैसे किंवा एक रुपये तीस पैसे जाऊ शकतो. एवढ्या कमी दरात या पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रोफेशनली काम करणारा कोणताही व्यक्ती नाही की ज्यांना हा फॉर्म्युला डेव्हलप केला आहे, जो आपण डेव्हलप केला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण काय करतो, कोंबड्या आणतो, बाहेर सोडतो आणि मुक्त संचार पद्धतीमध्ये मग त्यांचा खाद्य खर्च कमी करतो. खाद्य खर्च कमी करत असताना आपल्या गावरान कोंबड्यांचं पोषण कमी होईल अशी सुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागते की त्यांचं पोषण कमी होऊ नये. मी सुरुवातीलाच सांगितलं की मी खाद्य खर्च आटोक्यात आणून दाखवेल, तुमचा निम्म्यापेक्षा जास्त खाद्य खर्च कमी करेल, पण हे करत असताना ना आपल्या गावरान कोंबड्यांची ग्रोथ कमी होईल, ना त्यांचं अंडे उत्पादन कमी होईल, ना त्यांचं वजन वाढेल. या व्यतिरिक्त त्यांची ग्रोथ जोमदार होणार, अंडे उत्पादन वाढणार आणि वजन देखील वाढणार. आता मग अशा परिस्थितीमध्ये हा फॉर्म्युला आपण सेट आउट केला तर यामुळे खूप बेनिफिट होणार मित्रांनो. यासोबत सोबत उन्हाळ्याचा फॉर्म्युला जर लक्षात घेतला तर उन्हाळ्याच्या फॉर्म्युल्यामध्ये बदल जास्त काही नाही करायचा. इथं फक्त एकच काम करायचं, दोन किलो लेअर फीड, दोन किलो सुक्कट, त्यासोबत दोन किलो गव्हाच्या ऐवजी ज्वारीचा भरडा, दोन किलो बाजरीच्या ऐवजी तांदळाची कणिक, एक किलो अंड्याचं टर्फर, चार किलो मक्याचा भरडा, सात किलो पीठ गिरणी खालचं. फक्त काय गव्हाचा भरडा जो दोन किलो आहे आणि त्यासोबत बाजरी आहे, तर ह्या दोन दोन किलोच्या ऐवजी ज्वारी दोन किलो आणि तांदळाची कणीक दोन किलो ह्यांचं मिश्रण वापरायचं, कारण ते थंड असते. आणि उन्हाळ्यात एक बेटर ऑप्शन आहे तुम्हाला की तुम्ही मेथी घास, दशरथ घास, नेपियर घास यांचा वापर खूप करू शकतात आणि हायड्रोपोनिक पद्धतीचाही वापर करू शकतात. वाया जाणारे माशांचे खाद्य हे कमी वापरायचे. तर मित्रांनो, या सिंपल प्रोसेसनं तुम्ही गावरान कोंबड्यांचा खाद्य खर्च एकीकडे कमी करू शकतात, दुसरीकडे आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन अबाधित ठेवू शकतात आणि त्यांचं वजनही वाढताना तुम्हाला दिसणार आहे. शिवाय मित्रांनो, हे सगळं करत असताना आपल्या गावरान कोंबड्याची ग्रोथ कुठंही अफेक्ट होणार नाही.
म्हणून मी काय म्हणतो की या पद्धतीनं आपण काम करावं मित्रांनो, या संकल्पनांचा वापर करावा आणि या सर्व संकल्पना मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगत असतो, ज्यामुळं आमच्यासोबत जोडला गेलेला जो गावरान कुक्कुट पालक बांधव आहे की जो उत्पादनापासून विक्रीपर्यंत आज मार्गदर्शन आमचं घेतो त्याला कसल्याही प्रकारची अडचण भासत नाही आणि तो आरामशीर पद्धतीनं सहजगत्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळवून या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. मग आपणही गावरान कुक्कुटपालन करीत इच्छित असाल आणि आपल्याला वाटते कुठेतरी मी गावरान कुक्कुटपालन करावं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवावा, तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी मित्रांनो तुम्हाला थोडीशी तसदी घ्यायची. तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढी माहिती पाठवली की तुम्हाला जे लखन सर आहेत ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, हे तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजेच eight two six five zero double eight four six zero पाठवतील. तर हा क्रमांक तुम्हाला मिळाला तर हा माझा फोनपे गुगल पे नंबर आहे, यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळेल की ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. त्यामुळे मित्रांनो इच्छा असेल गावरान कुक्कुटपालन करण्याची आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. त्याचबरोबर मित्रांनो आपल्यासाठी महत्त्वाची सूचना किंवा मार्केटिंगची चिंता जी तुम्हाला भेडसावत होती तर ह्या चिंतेला आटोक्यात आणण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल ते देखील मोफत, तर मित्रांनो आत्ता या क्षणी तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ, ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आजचा जो व्हिडिओ होता की शंभर गावरान कोंबड्यांना किती खाद्य लागणार व एक हा खाद्य खर्च कसा आटोक्यात आणायचा, हा व्हिडिओ कसा वाटला हेही लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर जरूर लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडला असेल तर लाईक करा. कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.